दिवाळी आली पण भंडाऱ्यातील आरोग्य सेवकांच्या घरात अंधार. शासन फुलझड्या उडवतंय पण आरोग्य सेवकांच्या चुली मात्र विझल्या आहेत. तीन महिने ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर पगार थकीत. प्रश्न असा, जीव धोक्यात घालून काम करणाऱ्यांचा हक्कांचा पगार कुठे गेला? शासनाच्या तिजोरीत दिवाळीचा बोनस आहे पण कर्मचाऱ्यांसाठी काही नाही का? ज्यांनी कोरोनासारख्या संकटात जीव ओतला त्यांच्याकडे असं अपमानास्पद दुर्लक्ष का? Bhandara जिल्ह्यात एन एच एम अंतर्गत सातशे पन्नास कर्मचारी कार्यरत आहे. यामध्ये पाचशे पन्नास महिला आणि दोनशे पुरुष आरोग्य सेवक आहेत. हे सर्व कर्मचारी गावोगाव घराघरात जाऊन सेवा देतात. रुग्णांची तपासणी, लसीकरण, प्रसूती सेवा, आपत्कालीन मदत. पण त्यांना गेली तीन महिने एक रुपया सुद्धा मिळाला नाही. त्यांना ना पगार, ना बोनस, ना ॲडव्हान्स. आता तेच म्हणत आहे, पगार नाही तर दिवाळी कशी साजरी करायची? कर्मचाऱ्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे, जर दोन दिवसात पगार मिळाला नाही तर ते आमदार नरेंद्र भोंडेकर आणि खासदार प्रशांत पडोळे यांच्या घरासमोरच अंधाराची दिवाळी साजरी करतील. तेथेच दिवे लावतील, पण त्या दिव्यांचा प्रकाश आनंदाचा नाही तर तो शासनाच्या अंधाऱ्या नजरेला उजेड दाखवणारा दिवा असेल. एकीकडे शासन जाहिरातीवर कोट्यवधी रुपये उडवतंय आणि दुसरीकडे जनतेच्या सेवकांना स्वतःच्या घरात चूल पेटवणं कठीण झालंय. हीच का सुशासनाची दिवाळी? हाच का सर्वांचा उत्सव? लोकशाहीत आवाज उठवणं हा गुन्हा नाही, हा हक्क आहे आणि आता हा आवाज शासनाच्या दरबारी पोहोचायलाच हवा. तुमचं मत काय आहे? एन एच एम कर्मचाऱ्यांचा हा लढा योग्य आहे का? शासनाने तात्काळ वेतन द्यावे का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्की लिहा, कारण तुमचं एक कमेंट सुद्धा एका आरोग्य सेवकाला न्याय देऊ शकतो. GarjaMaharashtra twenty four news करिता SudhirShivankar, Bhandara.
भाऊ, आमचे दोन तीन महिन्याचे पगार अटक अटकलेले आहे आणि आमचं ब्रीद वाक्य आहे की यंदाची दिवाळी आमदार खासदारांच्या दारी. कारण की दोन दिवसामध्ये जर आमचे पगार नाही झाले तर आम्ही आमचे आमदार, लाडके आमदार नरेंद्र भाऊ भोंडेकर आणि खासदार आहेत प्रशांतजी पडोळे यांच्या दारासमोर दिवाळी साजरी करण्याचं सरकारला इशारा देत आहे भाऊ आम्ही.